नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
जयसिंगपूरमधील प्रतीक्षा बोरकर आत्महत्या प्रकरणी फरार असलेला संशयित आरोपी शुभम पाटील अखेर पोलिसांच्या जाळ्यात, 3 दिवसांची पोलीस कोठडी. जयसिंगपूर शहरालगत असणाऱ्या माय क्रीडा स्कूल, परशुराम नगर, जयसिंगपूर इथं राहत असणाऱ्या उच्च शिक्षित कुमारी प्रतीक्षा यशवंत बोरकर, वय वर्ष 25, या युवतीनं 6 नोव्हेंबर 2025 रोजी स्वतःच्या घरात कुणी नसताना रूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली होती. प्रतीक्षा बोरकर हिनं आत्महत्या करण्यापूर्वी एक चिठ्ठी लिहिलेली होती. त्यात तिनं स्पष्टपणे लिहिलेलं होतं, "I'm ending myself because of Shubham Patil." या चिठ्ठीमुळे आत्महत्या केल्यानंतर सदर आरोपी शुभम पाटील हा फरार होता. शुभम पाटील हा जयसिंगपूर शहरातील एका नामवंत हायस्कूलमधील माजी मुख्याध्यापकांचा मुलगा असल्याची माहिती मिळते. या प्रकरणानंतर शुभम पाटील व अन्य काही जण 15 दिवस झाले फरार होते. अखेर शिरोळ पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. शुभम पाटील यास काल जयसिंगपूर येथील कोर्टात हजर करण्यात आलं. दोन्ही पक्षाच्या युक्तिवादानंतर कोर्टाने त्याला 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. कोर्टात त्याला आणल्यानंतर मीडिया त्याचे फोटो घेईल म्हणून शुभम पाटील हा तोंड लपवताना दिसून आला. सदर प्रकरणात आरोपीला शिक्षा व्हावी आणि आत्महत्या केलेल्या मुलीला न्याय मिळावा अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.